जळू नाही ना डाग लागत, मग त्याला तेलाचा हात लावा. हे मग घरी केलंय, दुकानातलं नाहीये, घरचं आहे. टाकू का एकच चमचा का?
हा.
हे बा, हे टाकी ते. होय, तांदूळ जरा लाया झाल्या का मग आता मस्त लाया होतील. डगडग आलं ते आता मस्त लाया भाजून घेतल्या, तांदळाच्या लाया झाल्यात. आता गार होऊन द्यायचे. हे बाई दूध तापून घेतले, जोडे घेतलेत. आता याच्यात तांदूळ टाकायचं ना, खोबरं किती ते ना किसलंय. हे बाई बघा का, आणि तांदूळ वाटून घेते, पाणी बिणी नाही टाकायचं, परतून घेते. टाकू का?
हम्म.
टाकी दे भाजून घ्यायला. हे बाई आता परतून घेते, परतून घेते ना. आता हे आहे ना, याच्यात म्हणजे तुपात भाजून घेते. भाजू का? हे बाई पाणी टाकीत आता. आता पाण्याला उकळी येऊन देऊ.
ना.
आता हे तांदूळ वाटून घेते, पाण्याला उकळी आल्यावर टाकायला.
आता ही तांदळाची कणी वाटून झालेली आहे, पाणी न टाकता आजीने वाटायला लावली. आणि आता हे काळं का दिसतंय तर वेलदोडे वाटलेले आहे म्हणून हे काळं दिसत आहे.
आता तांदळाची कणी ते समजा वाटलंय, आता आदान आलं ना, आता टाकीतो. हा टाकू का? टाकायची ना, टाकू का? हे बाई आता उकळी आली याला टाकीते.
उकळी आलेली आहे आता आदनाला.
आता हलवायचंय म्हणजे तांदळाच्या गाठी नाही व्हायची. आता ही कणी शिजून शिजून घ्यायची ना आजी सगळं.
हे बाय. हा हा
आता शिजून घ्यायचं नाहीये, काय लगेच घट्ट झालंय.
मग कणी चिरली पाहिजे ना मग.
हम्म.
हा मग खीर तांदूळ भिजत नाही घालायचे, ते शिजत घ्यायचे परतून भाजून घ्यायचे, वाटायचे आणि टाकायचे आदान आले का मग चांगले शिजून घेतले का आटू आटून दूध टाकायचं, वेलदोडे खोबरं.
हा हा
नाही नाही वा पाट्या वाटायची काय मिक्सर होती काय?
हा का?
त्या येवशे का असो का एवढे असो तर पाट्या होते ते जा मग काय करायचं आता का पहिले खीर करीत होते का?
हा ते
तांदूळ भिजत घातले का का हाटू हाटू घ्यायचं, खोबरं हे टाकायचं, वेलदोडे काय येते काय काय येतं. राळ्याची खीर, राळ्याची खीर पाहायला होती का? आमची माई म्हातारी तर राळ्याचीच खीर करायची. कुठे कुठे राळे येत होते बाई पहिले बाजारात, आता डोंगऱ्या बाया नाही आणती, नाही ते आणीत होती, मी कायम घ्यायची. नाही पिवळे राळे बाजरे राहायचे ना, मग बाया भरून आणायच्या इकायला.
हा का?
हा ठेव होत्या तेव्हा आणायचे, आधान ठेवलं का धुवून बिवून घालायचा भात, मस्त भात लागायचा. गुळ टाका नाही तर फिकं करा. हा ते राळ्या मिळाना काय बाई, पान काहीच नाही तर काय नाही तर असे डोमटं तोडायला माय म्हातारी तर बाजरीचे राळ्याचे पाट असले का आले का ओंबे एवढ्या खुडून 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 वटेव नाही आणि मग पोते भरून ठेवायचे आणि मग कुटायची. पाच पोते हावरी झालती माय म्हाताऱ्याला, पाच पोते अशी वगाडी.
हा ना.
आम्ही बारीक बारीक आम्ही त्या हावरीला किती काही हे करू. अजून ती शेजारची म्हातारी होती, तिच्या हे काम घाला याला जायचं झोपतील, एवढा गुळाचा खडा आणि हावरी बाजून आणायची. आणि काय काय माहित तर अजून आता लेक होते म्हणे तू अजून नाही खोड जात का ग? अगं आता मागे गेले वारली ग ती. घराच्या कामाचे खडे येते दोघी जणी चौकडं कामं केली. हा आता आलंय, आता दूध द्यायचं टाकून सगळी बर.
ते झाली का खीर?
अजून दूध टा साखर टाकायची ना.
नंतर अजून शिजती ना कणी.
हा.
आता शिजत शिजत आली, आता साखर टाकी दे. टाकू का साखर? आवडत टाकू का? आता उतरून घरात न्यायचं. आता झाली बनली. हा.